म्हणजे तुमचं तुमचं मत काय आहे यामध्ये?
तर का माझ्या हातात आहे असं आहे तुम्ही सांगताय ना.
तुमचं मत काय आहे?
तुम्हाला असा का नाही प्रश्न पडत की तुम्ही मुख्यमंत्री व्हाल का? तुम्हाला पंकजा त्यांची काळजी पडली काय?
नाही, महिला मुख्यमंत्री नाही, महिला मुख्यमंत्री
माझी पण काळजी करा ना केव्हा तरी. हा हा
विनोदजी, तुमची काळजी यांनी केली.
पंकजाताई मुंडे.
एमव्हीपी जो म्हटलं ना त्यांनी, त्याला डायरेक्ट हेच म्हणायचं होतं, त्याच्यामुळे ती ऑलरेडी.
पण तुम्ही महाराष्ट्रात तुम्ही महाराष्ट्रातली इच्छाच नाही सांगितली ना. तुम्ही तर बोलले की वर गेला, आता खाली दिसला.
तुमची काळजी तुमची काळजी आता नॅशनल.
नाही, असं म्हणाय असं म्हणायचं असं म्हणायचं का तावडे साहेब मुख्यमंत्री बघायला मिळतील का भविष्यात? जनरली जनरली तीन राज्यामध्ये चमत्कार घडलं तर
नाही
तावडे साहेब, जसे तीन राज्यामध्ये
तावडे साहेब महाराष्ट्रातील राज्याचा दहा
नाही,
मुख्यमंत्री बदलले, त्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये ओबीसी अगर चेहरा मुख्यमंत्र्याचा असला तर कोण असू शकतं?
तुम्हाला आत्ताच सांगितलं पाहिजे का नंतर सांगितलं चालेल?
आता सांगितलं तर बरं राहील.
इंडिया आघाडीबद्दल काय साधारणतः?
नाही, मला असं वाटतं की कर्नाटक जिंकल्यानंतर काँग्रेसचा जो ॲरोगन्स वाढला, तर मी प्रत्यक्ष इंडिया अलायन्समधल्या नेत्यांशी चर्चा झाल्यानंतर सांगतो आहे की एकदमच मग बंगालमध्ये पूर्णपणे यू पीमध्ये किंवा कमलनाथांनी जे शब्द वापरले अखिलेशविषयीचे, मला असं वाटतं की हा ॲरोगन्स बेसिकच आहे. गरजेपोटी इंडिया अलायन्स त्यातलं झालंही असेल, पण ते मनाने नाही, म्हणजे एकत्र येऊ करू, पण जे जागा वाटप होईल ते भांडण होणारच आहे.
विनोदजी, आजच्या मीटिंग.
तावडे साहेब, अजून एक प्रश्न. स्थापना दिवस आहे काँग्रेसचा. पुढच्या वर्षी, पुढच्या महिन्यामध्ये मोठा कार्यक्रम नागपूर शहरामध्ये आणि
महागाडी
अठ्ठावीस अरे वा.
अठ्ठावीस. आणि राहुल गांधी येण्याची संभावना आहे.
काय
सगळेच आहे, तिघे जण.
राहुल राहुल गांधी येण्याची संभावना आहे.
म्हणजे राष्ट्रीय नेतृत्व सर्व येणार त्याच्यामध्ये, खरगे साहेबपासून राहुल गांधी पण सर्व येणार आहे. काय वाटतं महाराष्ट्रामध्ये थोडं याच्यामध्ये काही फरक पडेल या सगळं वातावरण निर्मितीच्या वगैरे?
चांगलाच फरक पडेल, त्याचा आम्हाला फायदा होईल. राहुल गांधी आले तर उपयोग आहे आम्हाला.